तर मित्रांनो, नामपूर बैल बाजारचा व्हिडिओ आहे, एकोणावीस जूनचा व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो.
अबे चौदा आप्पा का थांब, आप्पा आप्पा पुण्याच पाहिजेत म्हणे मला, मला पुण्याच पाहिजेत म्हणजे असं नाम गोठा
चंदू भाऊंच्या धावणीवरची सगळ्यात टॉपची बैल जोडी मित्रांनो.
पुण्या ना अबे पुणे चला बोल मला बैल पुण्या पाहिजेत म्हणे पुण्या
मित्रांनो, जोडी सगळ्यात टॉपची.
अरे पुण्या आवाज दे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैल जोडी म्हणजे जोडी आहे. चंदू भाऊंच्या धावणीवरचा व्यवहार आहे हा. राब बापरे मित्रांनो, जोडी म्हणजे तुफान आहे एकदम, बंदूकची गोळी आहे तशी काय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. भाऊ टॉपचेच बैल आणता
आप्पाना शब्द होता रे, जोडी फक्त भारी आणले, कितला वाडा वाडा घे म्हणे, फक्त जोडी भारी आणले म्हणे. किंमत आहे का? माल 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 म्हणतो याला, याला म्हणतोस माल.
जरा माणूस किती पैसा किती व्यवहार नाही करा, चला.
अरे छोटा चेंडू टाक, सोड.
मित्रांनो. चंदू भाऊंच्या जोडीची टॉपची बैल जोडी आहे, तुम्ही बघू शकता. जोडीचा व्यवहार चालू आहे.
आपली शूटिंग काढ जरा जोरात. बोल ना भाई, बोल बोल ना. आहे ना आहे ना, हा झालं.
नामपूर बाजारची टॉपची बैल जोडी म्हटलं तरी चालेल मित्रांनो.
आवडा आवडा पोऱ्या तो झलक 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 आवडा आवडा द्या.
मित्रांनो, जोडी बघू शकता
नको नको सोड मला, नको तू मला
मित्रांनो.
पहिलं कसं आहे?
चंदू भाऊंच्या धावणीचे बैल जोड आहे.
कितला का पळत लागेल?
आतमध्ये
तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे चंदू भाऊंच्या धावणीवर.
आज मावाच कडे चला इकडे या. धर. थाप मार फक्त रोड जेवाय नाही थाप मार चाल.
ए करा भाई सौदा, चाल जाऊ दे.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार झाला आहे.
मारता
काय आता या ना.
काय काय ते काय रे नाराज आहे काय?
मित्रांनो, जोडीचा व्यवहार झाल्यासारखाच आहे.
दोन लाख अकरा हजार रुपये वरतळांचा बैल बदला. चल
हो
थापी नाही म्हणून आता.
आता तेवढा चमकाडी जागात ना.
चल जाऊ दे तुला चल जरे आपण फोटो बिटो काढ त्याला आपण दिला.
तर मित्रांनो, जोडी गेलेली आहे चंदू भाऊंच्या धावणीवर.
चल दिले रे दिले रे, दोन बैल बदला आणि दोन लाख अकरा हजार वरता वरून घेतले आणि दोन बैल घेतले एक्सचेंज मध्ये.
दोन लाख अकरा हजार दोन बैल आणि दोन लाख अकरा हजार. मित्रांनो, सगळ्यात टॉपची गेली आहे नामपूर बैल बाजार.
अडीच लाखाला दिली, दोन एक्कावन्नला दिली, दोन एक्कावन्नला.
दोन एक्कावन्न.
आपा ये चाल.
ए उभं राहा रे, बैल जोडी.
वय घे ना दोन अकरा वय घे ना.
तर मित्रांनो, दोन लाख एक्कावन्न.
हा ना वय ना.
हो
काय नाही काय नाही
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन लाख एक्कावन्न हजारला जोडी गेली आहे.
शेठ पुढे हा शेठ पुढे घ्या. तेच ना मालूम.
बाकी आज नामपूर बैलाची टॉपची बैल जोडी गेली मित्रांनो दोन लाख एक्कावन्न हजारला.
डॉक्टर साहेब या बरं.
मालक मागे राहा घ्या रे. बनवणार बैल बी थोडा मोकळा मोकळा करा, बैल बी दिसायला पाहिजे.
हो झालं या. ये पिंपळा सावर पडा दोन लाख एकावन्न.
पिंपळा सावरपाडा इकडे गेलेली म्हटलं ना दोन लाख एक्कावन्न हजारची बैल जोडी नामपूर बैल बाजारची आजची टॉपची बैल जोडी म्हटल्या जाईल. चंदू भाऊ यांच्या दावणीवरनं गेली. मित्रांनो, चंदू भाऊंची दावण आहे. या चंदू भाऊंच्या दावणीवरचा व्यवहार तुम्हाला दाखवतोय. बघू शकता तुम्ही, या जोडीचा व्यवहार चालू आहे चंदू भाऊंच्या दावणीवर.
हॅलो हा
दोघं छोटे गावरानी बच्चे बघू शकता, ताकदीला वगैरे एकदम. सॉरी, चंदू भाऊ यांच्या दावणीवरचे बैल दाखवतोय. सर्व दोन दात बच्चे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चार दात, काही करदात पण आहे. हा एकोणावीस जूनचा पूर्ण तुम्हाला बाजार दाखवतोय. काही आलेल्या जोड्या आहेत ज्या काही काही किमतींचा पण व्हिडिओ बनवला दुसऱ्या भागामध्ये, तुम्ही नक्की बघा. मार्केट तर बऱ्याचशा प्रमाणात भरलं आहे. तुम्हाला मी पूर्ण मार्केटचा व्हिडिओ दाखवतोय.
ही पण आहे चंदू भाऊंची दावण आहे. हा बघू शकता तुम्ही, तब्बल आठ ते दहा फुटाचा बैल आहे हा. थोडं बै मार्केटात थोडी शांतताच आहे. ही जोडी पण तुम्ही बघू शकता सफेद, ही पूर्ण चंदू भाऊंची दावण आहे. दावणीवर बऱ्याचशा प्रमाणात गर्दी पण आहे.